ठरलं तर मगच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळत आहे की महिपत हा पोलीस कठडीमध्ये गेलेला आहे. प्रियाला बोलतो की ही लिस्ट वाच, याच्यामध्ये कोणाकोणाची नावे आहेत. त्याच्यामध्ये राजेंद्र सरंजामे आणि मधुकर पाटील यांची लिस्ट होती आणि त्याच्यावर खुल्ली मारलेली होती आणि शेवटच्या लिस्टमध्ये नाव प्रियाचं होतं. आणि तेव्हा महिपत बोलतो की मला जर अर्जुन सुभेदार आणि सायली परत पोहोचत असेल तर या पायऱ्या मी ओलांडल्या आहेत आणि आता इथून पुढची पायरी म्हणजेच या शेवटच्या नावावर मी फुल्ली मारेल आणि नक्कीच तुला बाहेर काढण्याचा प्रयत्न करेल. इकडे अर्जुनच्या घरी पाहायला मिळतं की अर्जुन, प्रताप आणि अस्मिता एक नवीन प्लॅन करत आहे. अर्जुन सर्वांना सांगतो की अस्मिता आणि प्रताप तुम्ही सायलीला टॉर्चर करायचं चालू करायचं. तेव्हा ते आश्चर्यचकित होतात. तेव्हा अर्जुन बोलतो की मम्माला तिने स्वतः काही बोललेलं चालतं, पण जर तिला सायलीला कोणी दुसरं कोणी काही बोललं तर तिला खूप लागतं. तर आता आपण नवीन प्लॅन करूया. सायलीला तुम्ही दोघांनीच म्हणजे प्रताप आणि अस्मिता दोघांनी तुम्ही तिला त्रास द्यायला चालू करायचं. आणि असे मिळून ते तिघे नवीन प्लॅन करतात. आणि तेव्हा अर्जुन सगळे तिघेजण हात मिळून ठरलं तर मग असे बोलतात. तेवढ्यात सायली येते आणि सायली बोलते तुम्ही सर्वजण हात का मिळवत आहेत? आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठीच नक्कीच पुढील भागात पाहत राहा आणि आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.